संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने स्टेशन रोड शिवनेरी चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी. भव्य पूर्णाकृती पुतळा उभारून केलं पूजन. माजी नगरसेवक विजय गव्हाळे यांच्यासह मित्रमंडळाचा पुढाकार. आंबेडकर जयंती म्हटलं की भीमसैनिकांना एक आनंदाचं उधाण येतं. जयंती सणाच्या स्वरूपात साजरी करण्यासाठी त्यांची लगबग सुरू होते. गेल्या 20 ते 22 वर्षापासून रेल्वे स्टेशन परिसरातील माजी नगरसेवक विजय गव्हाळे आणि मित्रमंडळ संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही भीमजयंती मोठ्या उत्साहात आणि आनंदमयी वातावरणात साजरी करतं. त्यानिमित्ताने आकर्षकपणे चौकाची सजावट करण्यात येते. भव्य असं स्टेज उभारलं जातं. आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांची सजावट करून तिथे आंबेडकरांचा भव्य असा पुतळा ठेवला जातो. 3-4 दिवस अगोदरपासून या उत्सवाची तयारी येथील भीमसैनिक आनंदाने करतात. संकल्प प्रतिष्ठान शहराचे लाडके आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक विजय गव्हाळे यांच्या नेतृत्वात हा उत्सव साजरा करतं. सकाळी 9:30 वाजता या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यानंतर इथे बौद्ध वंदना भीमवंदना झाली. यावेळी महानगरपालिका अभियंता परिमल निकम, माजी नगरसेवक जगदीश सिंग गंभीर, माजी नगरसेवक सुनील काळे, गणेश औशीकर, सुनील नाणेकर, भाजपा नेते दत्ता गाडळकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्व उपस्थितांना अल्पोपहार देण्यात आला. आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं पूर्ण सप्ताह काळात विविध सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन संकल्प प्रतिष्ठान करतं. त्याला परिसरातील भीमप्रेमी नागरिकांचा आणि गव्हाळे समर्थक कार्यकर्त्यांचा मोठा प्रतिसाद मिळतो. यावेळी ज्येष्ठ नागरिक खानदेशी साहेब, अशोक आगरकर, ॲडव्होकेट विजय लुने, संभाजी पवार, फुलसुंदर साहेब, सुरेश बनसोडे, माजी नगरसेवक अजय साळवे, शशी लाटे, विलास भिंगारदिवे, महेश सुपेकर, नंदू लांडगे, गणेश अवसरकर, अनिकेत आगरकर, दत्ता खैरे, बाळासाहेब ठाणगे, अनिल येरमाने, म्हाळू शिंपकर, खलीलभाई मनियार, गौरव गव्हाळे, संकेत गव्हाळे, योगेश गायकवाड, सौरभ गायकवाड, निखिल गायकवाड, भाऊसाहेब दळवी, राजू पवार, पावलस धीवर, अन्सार शेख, हिरा पाडळे, संजय वाकचौरे, महेश शेठ रपारिया, कमलेश शेठ रपारिया, सतीश खैरे, शिवाजी शिवशरण, प्राध्यापक अरविंद साळवे, किशोर गायकवाड आदी उपस्थित होते.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आज रेल्वे स्टेशन परिसरामध्ये सर्वच मंडळ या ठिकाणी उत्स्फूर्तपणे एकदम चांगल्या पद्धतीने साजरी करत आहेत. ज्याप्रमाणे दिवाळी असते त्याप्रमाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये जयंतीचा उत्साह असतो. आणि आमचं जे मंडळ आहे संकल्प प्रतिष्ठान, हे गेले 24 वर्ष झाले सातत्याने विविध कार्यक्रम, या ठिकाणी करत असतात. त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं डेकोरेशन पण करतात आणि सर्वच या परिसरातील लोक आणि नगर शहरामध्ये मधील सर्व लोक या ठिकाणी पाहायला येतात या रेल्वे स्टेशन परिसरातील जयंती.